संभाजीनगरच्या जोडून आमचा अहिल्यानगर जिल्हा आहे आणि नेवासे तालुक्याच्या जवळपास तिथं एक उपोषण सुरू आहे. आपले समाज बांधव उपोषण करतात, त्यांच्या आपण चुका म्हणणार नाही, प्रत्येकाच्या भावना आहे. आपण ज्या दिवशी सकाळी समाज बांधवांना भूमिका व्यक्त केली की आपण सर्व समाज बांधवांनी इथं यावं, परंतु मित्रांनो, आपल्या दोन
या गद्दार एकनाथ मिंदे सरकारचं करायचं काय? या गद्दार एकनाथ मिंदे सरकारचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? या महाराष्ट्र शासनाचं करायचं काय? या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? मित्रांनो, आरक्षण देणं ह्या मुख्यमंत्र्याच्या हातात आहे, या उपमुख्यमंत्र्याच्या हातात आहे, या राज्यकर्त्यांच्या हातात आहे.
सर, तुमचं नाव सांगा. नाव सांगा आधी.
माझं नाव संतोष तागड, मी वैजापूरचा आहे. हे आरक्षण देणं मुख्यमंत्र्याची जबाबदारी आहे किंवा त्याच्या हातात आहे, उपमुख्यमंत्र्याची जबाबदारी आहे किंवा त्याच्या हातात आहे किंवा त्यांच्यासोबत असलेल्या मंत्रिमंडळाच्या हातात आहे. आणि आपण त्यांच्या विरोधात बोलत नाही, त्यामुळे ते आपल्याला घाबरतील कशाला? त्यांना आपला धाक कसा निर्माण होईल? जर तुम्ही आम्ही सोशल मीडियावर मोबाईलमध्ये पण त्यांच्या विरोधात पोस्ट करू शकत नसलो तर त्यांना माहिती नाही हे मेंढ्या मागचेच आहे, गप आहे, यांचं काय आपल्या विरोधात हे आक्रमक होऊ शकत नाही. आपल्या विरोधात हे कधी कुठली आपल्या नाव घेऊन आपल्या विरोधात हे बोलू शकत नाही असं त्यांना माहिती आहे. मग जर तुम्ही आम्ही सोशल मीडियावर जर त्यांच्या विरोधात बोलत नाही असं त्यांना
करता आर्किटेक्ट गणेश विमलदादा केसकर आणि माझे सहकारी उपोषणकर्ते योगेशजी धरम आणि विजयजी तमनर. आम्ही पंढरपूर येथे 16 दिवस उपोषण केलं आणि धनगर आरक्षणाचा खोडा असलेलं हे धनगडचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट रद्द करणं हे धनगर आरक्षणाचा मोठा खोडा होता. ते या औरंगाबादच्या जात वैधता तपासणी कार्यालयामधून इश्यू झालंय. ते रद्द करण्यासाठी आम्ही कित्येक दिवस झालं प्रयत्न करतोय. शेवटी आम्ही त्यांच्या ऑफिसच्या समोर येऊन 4 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलोय. 2-3 दिवसापासून मॅडम वेळ घालवतायत, टाइम मारून नेत आहेत, परंतु आज दुपारी आमचं बोलणं झालं आणि मॅमनं असं सांगितलंय की आम्ही 5 ते 6 वाजेपर्यंत तुम्हाला जो काय कास्ट व्हॅलिडिटी रद्द करण्याचा जो आदेश आहे तो मी तुम्हाला सुपूर्त करेल. परंतु इथून मागे 2 दिवसापासून त्या तसंच म्हणत होत्या. आशा आहे की आज हे कास्ट व्हॅलिडिटी रद्द होईल आणि धनगर आरक्षणाचा जो खोड आहे तो बाजूला जाईल आणि धनगर आरक्षणाचा रस्ता मोकळा होईल. तर 5-6 वाजेपर्यंत आमचे सर्वच धनगर बांधव बांधव आजूबाजूच्या गावातून इथं पोहोचलेले आहेत. जर असं झालं तर हा खूप मोठा विजय असेल आणि जर असं झालं नाही तर दर प्रत्येक वेळेस प्रमाणे विश्वासघातच आम्हाला होत आलाय, त्यामुळे आम्ही अजून सुखावलेलो नाही. पण जर असं झालं नाही तर आम्ही समाज बांधव सर्वजण पुढे काय करायचं याची मीटिंग घेऊ आणि पुढची दिशा ठरवू. धन्यवाद. जय मल्हार.
जय मल्हार. मी योगेश पांडुरंग धरम, मी इंटेरियर डिझायनर आहे आणि पुण्यावरनं आम्ही पंढरपूर उपोषणाला गेले 16 दिवस होतो मागील. त्यानंतर ना संभाजीनगरमध्ये आम्ही 4 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे आणि गणेश भाऊंनी ज्या सांगितल्याप्रमाणे आमची भूमिका ठाम आहे आणि त्याच्यावरती आणि समाजाची पण भूमिका जी असेल, समाजाच्या भूमिकेवरती पण आम्ही पूर्णपणे ठाम आहोत आणि त्याप्रमाणे आमचं पुढचं मार्ग वाटचाल चालू राहील.
काय मागणी?
आमची खिल्लारी कुटुंबियांचं जात पडताळणी रद्द व्हावी या संदर्भात मागणी आहे. असे 5 आहेत आणि ते रद्द झाल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही.
विलंब कशामुळे लागतो?
विलंब थोडक्यात सर, आता शासनाकडनं लेटर यांना आलेलं आहे वरनं, पण मॅडमकडनं हलगर्जीपणा होतंय असं आम्हाला जाणवतंय. त्यामुळे आम्ही इथं पंढरपूरवरनं डायरेक्ट इथं येऊन बसलेलो आहोत.
आज मॅडमने काय आश्वासन दिलं?
आज संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत तुम्हाला मी डिक्लेअर करून सर्टिफिकेट त्यांचं रद्द करून देते असं आश्वासन भेटलेलं आहे.
त्यांनी जर आज निर्णय दिला नाही तर पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका संध्याकाळी 6च्या पुढे आमचा समाज बांधव जो ठरवल त्याप्रमाणे आम्ही उपोषण करते जाऊ.
जय मल्हार. मी विजय तमनर, अहिल्यानगर जिल्हा आहे. पंढरपूरमध्ये ते आम्ही 16 दिवस उपोषण केलं. 6 उपोषण करते आम्ही 16व्या दिवशी आम्ही उपोषण स्थगित केलं आणि 17व्या दिवशी आम्ही या जात पडताळणी कार्यालयासमोर आलो. तर त्याच दिवशी येथील चव्हाण मॅडम यांनी आम्हाला, आमची ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस आमच्या गणेश भाऊंनी एक दिवस मागितला, पण मॅडमने आम्हाला शनिवार हा शनिवारपर्यंत मी तुम्हाला आदेश देते असं सांगितलंय. परंतु गेल्या 8-9 महिन्यापासून आमचे याचिकाकर्ते इथे येतात, परंतु मॅडमचा कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद या विषयासाठी नाही. राज्य सरकारचंही पत्र त्यांना प्राप्त झालेलं आहे, त्यांना आदेश प्राप्त झालेले. आमची त्यांना परवा दिवशी पण तीच विनंती होती, आजही तुमच्या माध्यमातून तीच विनंती. आता आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका, कारण खूप सोसलंय आम्ही. आमच्या आज आम्हाला हायकोर्टामधली ह्या 5 दाखल्यामुळे केस हरवू लागली. आमची सर्व सत्यता असताना आमच्या पदरी निराशा पडती. आमच्या अडाणी अशिक्षित मेंढपाळांच्या बाबतीत ही फार मोठी अडचण आहे. आमचा अडाणी समाज आहे, परंतु या समाजाची दिशाभूल होण्याचं इथं हा प्रकार जो घडतोय, कारण हे 2 दिवसापूर्वी जे दाखले रद्द व्हायला पाहिजे होते, परंतु मॅडमचा काय दृष्टिकोन असेल तो आम्हाला माहित नाही, परंतु त्यांच्या आत्ताच्या बोलण्यावर आम्ही विश्वास ठेवून आजही आमचा विश्वास कायम आहे. आम्ही संविधानाच्या माध्यमातून आमचं 19वा दिवस आहे, आमच्या बांधवांचं उपोषण इथे सुरू आहे. परंतु आज जर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत निर्णय झाला नाही तर आम्ही सर्व समाज बांधव एकत्र येणार, परंतु आता आम्ही कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण ती वेळ आली. परंतु 6 नंतर जर <clears throat> त्यांनी आम्हाला आदेश दिला तर निश्चितपणानं या राज्य सरकारला डोक्यावर घेऊन आम्ही नाचू. परंतु मग जर आम्हाला जर परत आमच्या पद्धती निराशा पडली तर अतिशय आमच्या सहनशीलतेचा अंत होऊन हा मग कायदा हातात घेऊन आमचं पुढचे आंदोलन असतील.
आज आंदोलनामध्ये घोषणाबाजी करण्यात आली की महायुती सरकारची काय रोष आहे सरकार?
सरकारच्या आमचं ह्या राज्यातील सगळ्याच याच्या पाठीमागे आलेले सर्व पक्ष, मग ते या राज्यातील तुम्हाला सांगतो भाजप सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, त्यांचे उपपक्ष, या सगळ्या पक्षांनी आम्हाला फसवलं. आमचा रोष हा सगळ्या पक्षावर आहे. परंतु आता मायबाप सरकार जे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, आम्ही अजूनही त्यांच्यावर विश्वास ठेवून आहेत. आमचे समाज बांधव चिडतात, घोषणा देतात, त्याचं कारण आहे, परंतु आम्ही संविधान मानणारी, आम्ही उपोषणात जाताना आम्ही आमचा जीव जाळून घेऊन राहिलो. आज 19वा दिवस आहे, आमचे वजन घटलेत, आमचे बीपी शुगर कमी झाले आहेत, परंतु आम्ही हा विश्वास का ठेवतो की आम्हाला संविधान मान्य आहे. आम्हाला संविधानाने बाबासाहेब आंबेडकरांनी हा घटनेमध्ये अधिकार दिलाय आणि तो अधिकाराचा वापर करून, परंतु जर हा जर आमच्या सहनशीलतेचा अंत बघणार असेल तर निश्चितपणानं आमचे जे बांधव आज जे घोषणा देत होते त्या घोषणा या संध्याकाळी 6 नंतर ते आम्ही स्वतः उपोषण करते म्हणून देऊ, याची दखल सरकारने घेतली पाहिजे.
जय मल्हार. मी शारदाताई पांढरे, मेनपानसाठी करते महाराष्ट्र राज्य. हे बघा, आमचे जे उपोषण करते 16 दिवस त्यांनी उपोषण केलंय पंढरपूरमध्ये, अन्नाचा कण नाही घेतला, त्यांना तिथून माहीत झालं, त्या समोरतून आदेश आला की जे खिल्लारे नावाचे कुटुंब आहे त्यांची व्हॅलिडिटी रद्द झालीच पाहिजे. त्यासाठी आज माझं तिथून उठून समाज बांधव इथं बसले. काल पण मी माझ्या बांधवांना म्हटलं त्यांना कमीत कमी सलाईन तरी घ्या, पण त्यांनी ते पण घ्यायला नाकारलं. मी हे मॅडम जे बोलतायत ते मला अभ्यास करायला वेळ पाहिजे, आणि धनगर समाजाच्या विषयी यांना अभ्यास का करायला लागतो? बाकीचं काय म्हणजे एका रात्रीत सरकार बदलू शकतं, पण धनगर समाजचा वेळ आली की त्यांना अभ्यास करावा लागतो. म्हणजे किती दिवस हे चालणार? पण त्यांनी जे आज शनिवार तरी पण माझा समाज आज शांतपणे त्यांच्या शब्दात मान देऊन काही म्हणजे धिंगाणा न करता आज शांतपणे माझा समाज इथं आज त्यांच्या दरबारात बसलेला आहे. आम्ही 5 वाजेपर्यंत 6 वाजेपर्यंत ती वाट बघणार आहे. 6च्या नंतर काय होईल याला जबाबदार फक्त ही मॅडम राहणार आणि हा सरकार राहणार, हेच मी इथं सांगते. कारण 6 पर्यंत आम्ही एकदम शांत बसणार आहे, 6च्या नंतर आम्ही काय करणार आहे हे तुम्ही पण मीडियावाले पण इथं थांबा आणि ते तुम्ही बघू शकता. पण एवढे आम्हाला एवढं म्हणजे आहे त्यांच्या शब्दावर आतापर्यंत विश्वास आहे की 6 वाजता ही एक खिल्लार नावाचे जे सर्टिफिकेट आहे तो रद्द होईल आणि आम्हाला म्हणजे भंडारा, आम्ही इथं भंडारा उधळूनच इथून जाऊ, एवढंच बोलते. येळकोट येळकोट जय मल्हार.